जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. हां काय गुडिया आले? काय गुडिया? हां काय खाते? काय खाते? काय खाते बेटा? फरसन सांडल सांडल कुत्रं खाईल नाही तर. शिवकन्या आले इकडं. <laughs> काय बेटा फरसन खाती? <laughs> वा फरसन खाती, फरसन खाती होय माय. खा खा. नाही मित्रांनो, अजून ऊस आपला पूर्ण व्हायचे, तर वरचा अजून राहिलं आहे एक तुकडं. चौथ्यामधलं उद्या नाही होत, परवा दिवशी होऊन जाईल समजा ऊस तोडून. वातावरण लय ऊन लागते राव, काय सांगावं तुम्हाला. घरी चल, घरी उठ, घरी चल, चल तिकडं. शिवकन्या आले इकडं, हातामध्ये फरसन आहे. सांडल ना कुत्रं खाऊन जाईल. चल. हां जाते ना, जाऊ. ए छकुला, अंजू, ए छकुले, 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 इथं उभा र, कुत्रं खायला हिच्या हातातलं. तिला घेऊन जा.
कुत्रा आलं तर चौक तिकडं.
राधे आपली समावेश. राधे या, भरले आपण, छान झाले. आता पहिला आणले तेव्हा लई खराब होते, आता चांगली झाले. माझ्यावर आली होती, दोन तारखेला भरले, भरावलं म्हणलं जाऊ द्या. आणलं तेव्हा आणि त्यावेळेस तीन चार वेळा पडली होती, आता चांगली झाली. असावं एखादं गाय असावं दारात म्हणून ठेवली आपण. गाय असलीच पाहिजे, चांगलं असतं म्हणून आपण ठेवली गाय. लय वैताग आलाय काम करून.
खायचं अवघड होतं आहे उन्हाळ्यात बरं का, कारण काय उन्हाळ्यामध्ये कसं खायला काय नसतं ना, पावसाळ्यात काय टेन्शन नसते, पावसाळ्यामध्ये काय टेन्शन नसते बघा.